नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्य लॉन टेनिस असोसिएशन व सोलापूर जिल्हा लॉन टेनिस असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या प्रिसिजन ओयासिस इलिझियम जामश्री व बालाजी अमाइन्स पुरस्कृत महिलांच्या जागतिक मानांकन लॉन टेनिस स्पर्धेचे आयोजन दिनांक 17 ते 24 डिसेंबर 2023 या कालावधीत MSLTA tennis centre, जिल्हा क्रीडा संकुल, कुमठानाका, सोलापूर येथे आयोजित केले आहे. या स्पर्धेची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी प्रिसिजन समूहाचे चेअरमन यतीन शहा व राजीव देसाई उपस्थित होते. स्पर्धेची एकूण बक्षीस रक्कम 25,000 अमेरिकन डॉलर असून स्पर्धेतील खेळाडूंना जागतिक मानांकन गुण देखील प्राप्त होणार आहेत. अशा प्रकारची आंतरराष्ट्रीय स्पर्धा सोलापुरात आठव्यांदा भरवण्यात येत आहे. ही बाब सोलापूरसाठी अत्यंत अभिमानाची व प्रतिष्ठेची आहे. या स्पर्धेसाठी भारतासह 14 देशातून एकूण 56 महिला सहभागी होणार असून यामध्ये 22 महिला खेळाडू या परदेशी आहेत. सोलापूर व लगतच्या जिल्ह्यामध्ये लॉन टेनिस खेळाचा प्रसार व प्रचार व्हावा व सोलापूरचे नाव जागतिक पातळीवर व्हावे या उद्देशाने या स्पर्धा आयोजित केल्याचे जिल्हा संघटनेचे अध्यक्ष राजेश दमाणी यांनी सांगितले.
त्या अनुषंगानं त्यांनी आपल्याला देऊ केलं की तुम्ही अपग्रेड करा. त्याप्रमाणे आपण 25,000ची केली आणि त्यामध्ये यतीन शहा सर आहेत, राजेश दमाणी सर आहेत, सिद्धार्थ गांधी आहेत, राम रेड्डी सर आहेत, यांनी सहकार्य केलं. केवळ टुर्नामेंट घेण्याकरता नव्हे तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करण्यासुद्धा त्यांचा मोठा हात आहे. त्यामुळेच या स्पर्धा आपण यशस्वी करू शकतो. आणि या स्पर्धेमध्ये एकूण 56 महिला भाग घेणार आहेत, त्यापैकी 33 ह्या भारतीय आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोलापुरात उदयोन्मुख खेळाडू म्हणजे सध्या नैनिका रेड्डी म्हणून एक 16 वर्षाची मुलगी आहे आणि दुसरी प्रगती सोलनकर आहे आणि मदने म्हणून आहे. तर या तिघांना या ठिकाणी थेट प्रवेश देण्याचा प्रयत्न चालू आहे, कारण आपल्याकडे जागा कमी असतात आणि या ठिकाणी आपला प्रयत्न असा राहतो की लोकल म्हणजे 25,000 टुर्नामेंटला क्वालिफायमध्ये एंट्री मिळणं सुद्धा फार मोठी गोष्ट आहे.
या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय टेनिस फेडरेशनचे इराणचे समन हसानी यांची सामना पर्यवेक्षक तर राज्य संघटनेचे संयुक्त सचिव राजीव देसाई यांची सामना संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे.
या स्पर्धेसाठी पंच म्हणून अखिल भारतीय लॉन टेनिस संघटनेचे श्रीराम गोखले पुणे, सैकत रॉय कलकत्ता, रोहित बालगवी धारवाड, श्रद्धा दली मुंबई, रिया चाफेकर पुणे, जॉय खलील लेबनन, सोनम यंगचेन भूतान यांची नियुक्ती केलेली आहे. स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 5 वाजता माननीय श्री कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या शुभ हस्ते तसेच मनीषा आवाळे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. स्पर्धेत उत्कृष्ट बॉल पिकरची सेवा बजावणाऱ्या मुलामुलींना तसेच स्पर्धेची उत्कृष्ट प्रसिद्धी व उत्कृष्ट छायाचित्र घेतलेल्या दैनिक वर्तमानपत्राच्या प्रतिनिधीस भेटवस्तू देऊन गौरवण्यात येईल. स्पर्धेचे पात्रता फेरीचे सामने दिनांक 17 व 18 डिसेंबर रोजी तर मुख्य फेरीचे सामने दिनांक 19 डिसेंबर 2023 पासून सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत खेळवले जातील.